तुम्ही या पहिले आधी कधी असं ऐकलं होतं का? ठाकरे गटाचे नेते डायरेक्ट देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटले. या घटनेची आपण सर्व चर्चा जाणून घेऊया. मोठी बातमी, ठाकरे गटाचे नाशिकमधील डॅशिंग नेता अचानक देवेंद्र फडणवीसच्या भेटीला, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. खासदार संजय राऊत हे नाशिकमध्ये असतानाच दे ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी दाखल झाले. कुंभमेळा बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी नाशिकमध्ये दाखल झाले. सोमवारी त्यांचे पुतणे आणि माजी आमदार शोभा फडणवीस यांचे नातू तन्मय फडणवीस यांच्या विवाह सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये मुक्कामी होते. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्यासाठी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत देखील सोमवारी नाशिकमध्ये दाखल झाले होते. या दोन्ही विवाह सोहळ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये आज नेत्यांची मंदिरायाळी दिसून आली. मात्र संजय राऊत हे नाशिकमध्ये असताना शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा उधाण आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी सकाळी त्यांच्या पुतण्याच्या विवाह सोहळ्यासाठी हजेरी लावली. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते साईबाबा हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन समारंभाच्या वेळी ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी दाखल झाले. संजय राऊत हे नाशिकमध्ये असताना सुधाकर बडगुजर यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने अनेकांना भुवया उंचावल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर काय म्हणाले सुधाकर बडगुजर, आपण बघूयात. मुख्यमंत्र्यांच्या भेटीबाबत सुधाकर बडगुजर यांच्या माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने रिक्त पदे भरावी, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडव सोडवणे ही महत्त्वाची बाब आहे. काही क्लास वन आणि क्लास टू अधिकारी, क्लास थ्री आणि क्लास फोरचे प्रमोशन बाकी आहे. ते प्रमोशन लवकरच व्हावे याबाबत निवेदन देण्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची माहिती त्यांनी दिली. संजय राऊत नाशिकमध्ये असतानाच तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली याबाबत विचारले असता सुधाकर बडगुजर म्हणाले की साईबाबा हॉस्पिटलचे उद्घाटन आहे, त्या उद्घाटनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आले होते. मी त्यांच्याकडे कालपासून वेळ मागितली होती की मला पाच मिनिटाची वेळ द्यावी. त्यांनी आज सकाळी मला वेळ दिली, त्यानुसार मी निवेदन देण्यासाठी इथे आलो होतो. आमच्या मागण्यांचे निवेदन मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. मी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी जाणार हे संजय राऊतसह सर्वांना माहीत होतं, असेही त्यांनी यावेळी सांगितलं. आता तुम्ही या पहिले कधी ऐकलं होतं का, ठाकरे गटाचा नेता जर तुम्ही तुमच्या शहरात असला, तुम्ही डायरेक्ट जाऊन भाजपच्या नेत्याला जाऊन भेटले, हे कधी या पहिले ऐकलं होतं का? आता ही घटना नाशिकमध्ये घडलेली आहे. आता काय होतं यामध्ये राजकीय उधाण आपण बघूयात. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की बऱ्याच जणांना अजून देखील माहीत नाही की सुधाकर बडगुजर हे मुख्यमंत्र्याला कशा कशाबाबत भेटले होते. बऱ्याच लोकांना माहीत नाही, बरेच लोक गैरसमज करत आहे. त्यासाठी व्हिडिओ लोकांना शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असाल, चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात.